नमस्कार, मी bhagyashree phatak. आज आपण Silver ETFवर बोलणार आहोत. अहो, इतक्या कमेंट असतात, आजी आत्ता चांदी घेऊ का हो? चांदीचा सोन्याचा भाव किती वाढतोय, चांदी तर तुफानच वाढते, घेतलं तर फायदा होईल, पण ती ठेवायची कशी? आणि सांगा ती चांगली वाईट ओळखायची कशी? फसलो गेलो मग कुणाकडे खरेदी करू हो? तुम्ही याल आमच्याबरोबर खरेदी करायला? मग चांदीची खरेदी केली तर कॅशच द्यावी लागते का? का ऑनलाईन पेमेंट करायचं? काहीच समजत नाही. या ना आमच्याबरोबर. आणि ती जपून कशी ठेवायची? मग लॉकरमध्ये ठेवली तर परत लॉकरचे पैसे द्या. आम्हाला काही ते लॉकर बिकर समजत नाही हो. म्हणजे इकडे GST द्या, परत मेकिंग चार्जेस द्या, म्हणजे चांदीवर GST बसणार, मेकिंग चार्जेस बसतील त्याच्यावर GST बसणार, हे सगळं कसं काय जमायचं? आणि परत चांगली चांदी पाहिजे, तुमचं कोणी ओळखीचं आहे का? आपण त्यांच्याकडनं घेऊया का? अहो, कितीच्या काय प्रश्न. पण या सगळ्या प्रश्नांची उकल आपल्याला Silver ETFमध्ये मिळते. मी सगळ्यांना म्हणतेय की तुम्ही अशी चांदी घेण्यापेक्षा Silver ETF घ्या ना, म्हणजेच डिजिटल स्वरूपात का चांदी घ्यायची? नाही हो, आम्हाला ते पण समजत. आम्ही कधी शेअर मार्केट केलंय, आम्हाला त्या भानगडीत काही समजत नाही, तुम्ही समजावून सांगा बरं. तर मी आज तो प्रयत्न करते की सगळ्यांना Silver ETF समजावून सांगायचं. आता हे ETF म्हणजे काय पहिलं समजावून घ्या. ETF म्हणजे एक्सचेंज ट्रेडेड फंड. आता हे एक्सचेंज ट्रेडेड फंड कशातले आपण बोललोय पहिल्यांदाच की Silver ETF म्हणजे चांदीच्या संबंधातल्या.
तर इन्व्हेस्टर्सना म्हणजेच गुंतवणूकदारांना चांदी खरेदी करून ती सांभाळत बसायची गरज नाही. म्हणजे चांदीचे रॉड म्हणा, कॉईन म्हणा, चांदीची ताटं, अत्तरदाणी, गुलाबदाणी, चांदीचं तांब्या भांडं अशा स्वरूपात काही चांदी घ्यायची गरज नाही. त्याच्याऐवजी काय करायचं तर ETFचे युनिट्स घ्यायचे आणि हे युनिट्स ज्या आपण ETFचे घेतो ते ETFवाले चांदीमध्ये गुंतवणूक करतात आणि हे युनिट्स आपण शेअरप्रमाणेच खरेदी करू शकतो, शेअरप्रमाणेच विकू शकतो. बाजारात जो चांदीचा भाव असतो त्या चांदीच्या भावामध्ये जसा चढ उतार होईल तसाच चढ उतार या युनिटच्या किमतीमध्ये सुद्धा होत असतो. आता हे जे सिल्वर ETFवाले आहेत त्यांच्याकडे लोक SIPच्या माध्यमातून किंवा लमसम पैसे त्यांना गुंतवणूक करण्यासाठी देतात. तर ह्यांनी काय करायचं असतं, या ETFवाल्यांनी 99.99% ज्याची प्युरिटी म्हणजे उत्कृष्ट प्रकारच्या चांदीमध्ये त्यांनी रक्कम गुंतवायची. आणि किती रक्कम ही गुंतवायची आहे तर त्यांच्याकडे जी रक्कम गोळा होते त्याच्या 95% रक्कम त्यांनी या अशी 99.99% प्युरिटी असलेल्या चांदीमध्ये गुंतवायची, म्हणजेच सिल्व्हर बारमध्ये वगैरे किंवा फ्युचर ऑप्शनमध्ये म्हणजेच MCXमध्ये जे चांदीचे व्यवहार होतात त्याच्यात ते गुंतवू शकतात. आणि फिजिकल सिल्व्हर जे आहे ते कस्टोडियन बँकांकडे त्यांनी जमा करायचे. ही सगळी युनिट्स जी असतात ती लिस्टेड असतात, स्टॉक एक्सचेंजवर ट्रेड होतात. तुम्हाला हवं तेव्हा ही युनिट्स खरेदी करता येतात आणि विकताही येतात. म्हणजेच चांदी चांगली आहे किंवा वाईट आहे, आपली फसवणूक होईल का, या सगळ्याची काळजी करायची गरज नाही. चोरीमारी होईल का हे पण बघायला नको. पटकन खरेदी विक्री करता येते. आता इथे GST लागत नाही. जर आपण चांदी घ्यायला गेलो तर चांदीवर 3% GST लागतो आणि मेकिंग चार्जेस जे असतात त्याच्यावर 18% GST लागतो. पण निर्यात जर केली तर निर्यातीवर मात्र GST लागत नाही.
आता विश्वास काय ठेवायचा? एवढ्या बँका बुडतायत, मग आता विश्वास कसा ठेवायचा? तर या ETFवर सेबीचं नियंत्रण असतं. ठराविक काळानंतर ऑडिटर तपासणीसुद्धा करतात, रिपोर्टसुद्धा देतात. आपण चांदी घेतली की ती चांदी आपण चोरीमारी च्या भीतीपोटी बँकेच्या लॉकरमध्ये ठेवतो. त्या लॉकरला चार्जेस असतात, तर हे चार्जेससुद्धा इथे आपले ETFमुळे वाचतात. म्हणजेच प्युरिटी, चांदी चांगली आहे की नाही, त्याची ठेवावी कशी म्हणजे स्टोरेज आणि सेक्युरिटी, तिन्ही गोष्टींची गॅरंटी आपल्याला या ETFमुळे मिळते. म्हणजेच या गुंतवणुकीतले धोके नाहीसे होतात. आता प्रश्न येतो टॅक्सचा. सगळ्यांच्या डोक्यात टॅक्सची मात्र इतकी कुजबूज चालू असते की याच्यावर टॅक्स कसा पडेल. तर चांदी, सोनं याला सगळ्याला आपण कॅपिटल ॲसेट म्हणतो किंवा भांडवली ॲसेट. तर याला कॅपिटल ॲसेटप्रमाणेच टॅक्स लागतो. म्हणजे कसा, एक वर्षानंतर तुम्ही विकलत तर कॅपिटल गेन टॅक्स लागतो. तो कॅपिटल गेन टॅक्स किती, तर 12.5% लागतो. त्याच्यावर सरचार्ज आणि 4% सेस लागतो. पण एक वर्षाच्या आत जर तुम्ही विकलत तर short term capital gain tax लागतो. म्हणजे जो फायदा होतो तो फायदा तुमच्या उत्पन्नामध्ये ॲड केला जातो, तुमच्या इन्कममध्ये ॲड केला जातो आणि मग तुम्ही ज्या स्लॅबमध्ये येत असाल त्या स्लॅबप्रमाणे तुम्हाला टॅक्स लागतो. चांदी ही मागणी पुरवठ्यावर अवलंबून आहे, त्यामुळे ह्याच्यात व्होलॅटिलिटी खूप असते. मग मला लोक विचारतात की ह्या ETFमध्ये गुंतवणूक करत असताना काळजी काय घ्यायची? तर ETFचा एक एक्सपेन्स रेशो असतो. म्हणजे या ETFवाल्यांना जो खर्च येतो तो खर्च प्रत्येक युनिटच्या मागे लावला जातो. तर हा किती लावायला परवानगी आहे? तर 1% एवढा एक्सपेन्स तुम्ही युनिटवर लावू शकता. त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला लावता येणार नाही. ज्यांचा हा एक्सपेन्स रेशो जास्त तर मग रिटर्न कमी मिळतात.
आणि ट्रॅकिंग एरर बघावी लागते. आता ट्रॅकिंग एरर म्हणजे काय, तर सिल्व्हर ETFला किती रिटर्न मिळाले पाहिजेत याचा एक बेंचमार्क ठरलेला असतो. तर त्या बेंचमार्कच्या तुलनेत आपण ज्या सिल्व्हर ETFमध्ये गुंतवणूक करतोय त्यांना किती रिटर्न्स मिळतात हे बघायचे. तर बेंचमार्क इंडेक्स आणि आपण गुंतवणाऱ्या ETFचे रिटर्न याच्यामध्ये मॅक्झिमम फरक 2% असू शकतो. त्यापेक्षा जास्त फरक असेल तर तुम्ही ते स्पष्टपणे गुंतवणूकदारांना कळवावं लागतं. प्युरिटी किती असली पाहिजे? 99.99 एवढ्याच प्युरिटीची चांदी तुम्ही खरेदी केली पाहिजे. आता हा जो कॅपिटल गेन असतो त्या कॅपिटल गेनला काही एक्झम्पशन आहे का? तर हो आहे. 1.25 लाखापर्यंतचा जर तुम्हाला कॅपिटल गेन झाला टोटलमध्ये तर तेवढा कॅपिटल गेन एक्झम्प्टेड असतो. नाही तर तुम्ही एक वर्षानंतर जर विकलं तर तुम्हाला मी सांगितलं की 12.5% तुम्हाला टॅक्स लागतो, पण त्याच्यावर इंडेक्सेशन बेनिफिट मिळत नाही. म्हणजे महागाईच्या नुसार पूर्वी काही सवलत दिली जायची, आता ती सवलत नाही आहे. पूर्वी 36 महिन्याचा पिरियड होता, 36 महिन्यानंतर तो लाँग टर्म कॅपिटल गेन समजला जायचा. आता मात्र हा पिरियड कमी झाला आहे आणि तो 12 महिन्याचा करण्यात आला आहे. तर मग असे सिल्वर ETF कुठले आहेत आजी, आम्ही कुठं बघायचे? मी त्यांना म्हटलं गुगल करा. त्या म्हणल्या एवढा कुठे हो आम्हाला मोबाईल किंवा कम्प्युटर वापरता येतो. म्हणून मी काही ETFची नावं दिली आहेत, तर ती तुम्ही पाहू शकता. Aditya Birla Sun Life silver ETF, Axis silver ETF, DSP silver ETF, Edelweiss silver ETF, Kotak, Tata, Mirae Asset, ICICI Pru, SBI, UTI या सगळ्यांचे Silver ETF आहेत. तर त्या सिल्वर ETFमध्ये एक्सपेन्स रेशो काय आहे ह्या बघायचा, ट्रॅकिंग एरर बघायची, त्या ETFचा भाव बघायचा आणि नंतर आपल्याला जेवढे युनिट्स खरेदी करायचे आहेत तेवढे युनिट्स खरेदी करायचे. डीमॅट अकाउंट असला की झालं, त्याची नोंद तुमच्या डीमॅट अकाउंटला येते आणि शेअरप्रमाणेच तुम्ही या सिल्वर ETFची खरेदी किंवा विक्री करू शकता. म्हणजे तुम्हाला आत्ता जी भीती वाटते आहे, कसं करू, काय करू, फसवणूक होईल का, या सगळ्या भीतीमधून सगळ्यांची मुक्तता होऊ शकते. बघा जमतंय का, सोपं आहे. डीमॅट अकाउंट शेअर मार्केट करतात त्यांचा तर असतोच, त्यामुळे खरेदी विक्री आरामशीर करता येते, घाबरण्याचं काही कारण नाही. तर ज्यांना जमत नसेल त्यांनी या सगळ्या माहितीचा उपयोग करून घेऊन सिल्वर ETFमध्ये गुंतवणूक करा, कारण चांदी खूप वाढती आहे. आत्ता चांदीचा भाव वाढतोय कारण मागणी पुरवठ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर दरी निर्माण झाली आहे, म्हणून की मागणी खूप आहे, त्या मानाने पुरवठा कमी आहे. चांदीचा दर वाढतोय म्हणून सिल्वर ETFच्या युनिटचा दरसुद्धा वाढतोय. नेहमीच काही अशी परिस्थिती असत नाही, सध्या यावेळेला अपवादात्मक परिस्थिती आहे म्हणून. आणि जिओ पॉलिटिकल रिस्क पण चालू आहे, युद्धाचं पण वातावरण चालू आहे, त्यामुळे सगळ्या सेंट्रल बँका गोल्ड ETF, silver ETFमध्ये गुंतवणूक करतायत, म्हणून ही परिस्थिती आहे. तुम्हालाही याचा फायदा घेऊन गुंतवणूक करता येऊ शकते. नमस्ते.